नमस्कार, आम्ही भारतीय लोक. देशभर आणि महाराष्ट्रभर गाजत असलेल्या मराठा आरक्षण ह्या विषयावर आपण बोलणार आहोत. या विषयाकडे वळण्यापूर्वी एका गोष्टीचं पुन्हा एकदा आपल्यासाठी विवेचन करणं आवश्यक आहे. सर्वप्रथम राखीव जागा जेव्हा जाहीर झाल्या त्यावेळेला त्या नेमक्या याच लोकांसाठी का आणि त्या किती वर्षे टेकणार हे दोन प्रश्न तयार झालेले होते. SC ST वगैरे लोकांसाठी ह्या राखीव जागा होत्या आणि राखीव जागांची तरतूद करणाऱ्यांनी असा विचार केला होता की भारतीय समाजव्यवस्थेत, जात व्यवस्थेमध्ये हजारो वर्षे जो समाज पुन्हा पुन्हा पराभूत केला गेला, माणूस म्हणून असणारी त्याची मान्यता काढून घेण्यात आली, जगण्याच्या सर्व अंगांवर तो पराभूत झाला किंवा पराभूत केला गेला. ही सर्व अंग म्हणजे सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक वगैरे वगैरे. हा जो पिळला गेलेला आणि पिळला जाऊ पाहणारा हा जो समाज होता त्यांनी इतिहासामध्ये खूप काही गमावलेलं होतं. त्याची भरपाई करायला पाहिजे म्हणून ह्या जागा होत्या. या शिक्षण आणि नोकऱ्यातल्या राखीव जागा किती वर्षे चालणार हा प्रश्न आज पण उपस्थित होतोय. एक समजून घ्यायला पाहिजे, राखीव जागा दोन प्रकारच्या आहेत. एक राजकीय, खालच्या वर्गाचा राजकारणात विकास व्हावा म्हणून त्यांची तरतूद करण्यात आली. ती सुरुवातीला 10 वर्षे होती. नंतर सरकारने वेळोवेळी विचार करून त्याची मुदत वाढवायची की नाही हे ठरवायचं होतं. त्यानुसार गेली अनेक वर्षे त्याची मुदतवाढ केली जाते आणि त्या अस्तित्वात आहेत. शिक्षण आणि नोकऱ्यातल्या राखीव जागा ज्या होत्या त्याचा मूळ उद्देशच जात व्यवस्थेत अडकल्यांची मुक्तता करावी आणि ती मुक्तता करण्यासाठी जातीय अंत करावा हा होता. जातीय अंत कायम होणार नसेल तर ह्या राखीव जागा का असा प्रश्न विचारत येत नाही, कारण त्या जातीय अंताशी जोडल्या गेलेल्या आहेत. ज्यांना राखीव जागा नको असेल त्यांनी जातीय अंताची जबाबदारी घ्यावी. राखीव जागांचे लाभधारक असलेले आणि नसलेले या सर्वांच्यावर जातीय अंताची जबाबदारी येते. त्यानंतर आर्थिक मागास असलेल्यांच्यासाठी राखीव जागा आल्या, मंडल आयोगाने दिल्या त्या. आणि त्यानंतर मराठा समाजाच्या राखीव जागांचा प्रश्न चालू झाला.
तो गेल्या 7-8 महिन्यामध्ये अतिशय उग्र स्वरूप झाला. जरांगे पाटलांच्या नव्या नेतृत्वाखाली मराठा समाज सगळा एकवटला आणि महाराष्ट्राने, देशाने कधीही बघितले नाहीत एवढे प्रचंड मोर्चे आपण बघितलेले आहेत. हे मोर्चे नुसतेच नव्हते, तर त्या मोर्चांच्या मध्ये एक आत्मविश्वास होता. आपण ह्या जागा मिळवणारच असाही आत्मविश्वास होता. त्यामुळं या राखीव जागांना समाजातल्या कोणत्याच घटकातून विरोध झाला नाही आणि विरोध व्हायचं कारणही नाही. एवढ्या मोठ्या समाजाला, बलवान समाजाला विरोध कोण करणार? हा जसा भाग होता तसाच मराठा समाजातल्या गरिबांना, आर्थिक मागासांना जर काही मिळत असेल तर आपण त्याच्या आड जाता कामा नये अशी सुद्धा एक भावना होती. सुरुवातीपासून जरांगे पाटलांनी एक मागणी लावून धरली होती, ती म्हणजे ओबीसींच्यासाठी जे आरक्षणाचं क्षेत्र आहे तिथेच मराठ्यांना राखीव जागा मिळाल्या पाहिजेत, बाहेर आम्ही राखीव जागा घेणार नाही. सरकारने अनेक तरतुदी केल्या, पण त्या काही त्यांना मान्य झाल्या नाहीत. आयोग नेमला, आयोगाचा अहवाल आला, तो राखीव जागांचं समर्थन करणारा होता. त्याच्या सर्व शिफारशी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात पाठिंबा देऊन स्वीकारण्यात आल्या आणि ओबीसीच्या बाहेर, अन्य घटकांच्या बाहेर मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय झाला. हा निर्णय म्हणजे मी शिवरायाची शपथ घेऊन दिलेलं आश्वासन पूर्ण करणं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. अजून कुणी कुणी या निर्णयाचा ऐतिहासिक विजय वगैरे म्हणायला लागले. त्याच वेळेला अनेकांच्या मनामध्ये एक शंकेची पाल पण चुकचुकत होती, ती त्यांनी व्यक्त केली. ती म्हणजे हे जे मराठ्यांना आरक्षण मिळालेलं आहे हे न्यायालयात, विशेषतः सुप्रीम कोर्टामध्ये टिकण्याची शक्यता खूपच कमी आहे. कारण असाच प्रकार मागच्या 2 वेळांना झाला होता आणि दोन्ही वेळेला सुप्रीम कोर्टाने हे आरक्षण फेटाळून लावलं होतं. आत्ता काय होईल असा एक प्रश्न आहे. या आंदोलनाच्या काळामध्ये बरेच सामाजिक प्रभाव वाहत होते, वाहत राहिले, उलट आणि सुलट. खुद्द मराठा समाजामध्येच असा एक वर्ग निघाला की आम्ही मराठा आहोत, आम्ही काही कुणबी नाही आणि आम्ही मागासवर्गीयांच्यामध्ये जाणार नाही, आम्ही कुणब्यांच्यामध्ये जाणार नाही, आम्ही ओबीसीमध्ये जाणार नाही, अशी उघड भूमिका काही मराठा नेत्यांनी घेतली होती. पण एकूण आंदोलनाच्या पुढे या भूमिकेचा टिकाव काही लागला नाही, ती दुर्लक्षित झाली.
वास्तवात पाहायला गेल्यानंतर आपली जी जात व्यवस्था आहे ती ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, अतिशूद्र अशा प्रकारची आहे. हा जो आजचा मराठा समाज आहे तो स्वतःला क्षत्रिय समजतो, त्यामुळे तो राजकीयदृष्ट्या पुढारलेला आहे, तो सांस्कृतिकदृष्ट्या पुढारलेला आहे आणि जात व्यवस्थेनंतर ब्राह्मणाच्या खालोखाल तोच आहे. त्यामुळे स्वतःला क्षत्रिय म्हणवणारे, शहाण्णव कुळी म्हणवणारे, खरा मराठा समजणारे अनेक लोक स्वतःची गणना मागासवर्गीयांच्यामध्ये करण्यास कुरकुर करतायत. हे यापूर्वी क्षीण आवाजात दिसत होतं, आता ते मोठ्या आवाजात दिसायला लागलं. पण जरांग्यांच्या ज्या अटी होत्या त्या काही लोकशाहीला धरून नव्हत्या, त्या संविधानाला पण धरून नव्हत्या, त्या कायद्याला पण धरून नव्हत्या. आम्ही गरीब आहोत आणि आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे, इतर मागासवर्गीयांच्यामध्ये मिळाले पाहिजे असा हट्ट त्यांनी धरला होता आणि त्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन चालू केलं होतं. या शक्ती प्रदर्शनाला सरकार शरण गेलं आणि अजूनही ते जात आहे, कारण याच्यामागे राजकीय गणितसुद्धा आहेत. एवढा मोठा समाज आहे, सामर्थ्यशाली समाज आहे, त्याच्या विरोधात कोण जाणार आहे? पण आपण एक लक्षात घेतो किंवा घ्यायला पाहिजे ती गोष्ट म्हणजे की भारतीय समाज जीवनामध्ये तोच माणूस प्रतिष्ठित मानला जातो जो जात व्यवस्थेमध्ये वरच्या पायरीवर आहे. तुमच्या खिशात किती पैसे आहेत, तुमच्याकडे डिग्र्या किती आहेत आणि सत्तेमध्ये तुम्ही कोणत्या खुर्चीत बसलेला आहात यावर तुमची सामाजिक प्रतिष्ठा ठरत नाही, ते जातीशी जोडले गेलेले असते. आपण विचार करूया की या जात व्यवस्थेत सामाजिक प्रतिष्ठा कुणाला जास्त आहे, कुणाला कमी आहे आणि कुणालाच अजिबात नाही आहे. हे सामाजिक मागासले पण ठरवायचं कसं आहे आणि सामाजिक पुढारले पण कसं ठरवायचं आहे, त्याच्या त्या त्या वेळेला आयोगाने काही व्याख्या केल्या असतील, त्या पुन्हा पुढे चालवल्या गेल्या असतील. असे अनेक प्रश्न राखीव जागांच्या निमित्ताने तयार झाले होते, त्याच्यावर उत्तरं देत गेली, पण फारसे प्रतिवाद काही झाले नाही, कारण प्रतिवाद करण्याचं धाडस कुणाकडेच नव्हतं. ओबीसी वर्ग मात्र सातत्याने एक मागणी लावून धरत होता, मराठ्यांना आरक्षण द्या, पण आमच्यात त्यांना घेऊन आरक्षण देऊ नका.
सरकारने जेव्हा निर्णय घेतला तेव्हा जरांगेने तो फेटाळून लावला. त्यांचं आजही सगळे सोयऱ्यांचं म्हणणं कायम आहे. आता हे सगळे सोयरे कायदा, राज्यघटना, आरक्षण ह्याची सांगड कशी घालायची याच्यावर कोणी गांभीर्याने बोलत नाही आहे. कारण समूह मोठा आहे, तो शक्तिमान आहे, त्यांनी शक्तीचं प्रदर्शन केलेलं आहे, करतो आहे, असा हा सगळा प्रकार आहे. आणि डॉक्टर बाबासाहेबांनी एके ठिकाणी सांगून ठेवलेलं आहे की जेव्हा समाजातला एक मोठा घटक कायद्याला न जमानता आपल्याला हव्या त्या गोष्टी करू लागतो तेव्हा कायदा अथवा संविधान हे सुद्धा कमजोर व्हायला लागतं. आंदोलन करते किंवा त्यांना विरोध करणारे समर्थक, विरोधक या सर्वांनी ठरवायला पाहिजे की हे जे आंदोलन झालं त्याचे संविधानिक परिणाम काय होतील, त्याचे सामाजिक परिणाम काय होतील आणि हा जो महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची वीण घेऊन विणला गेलेला आहे त्याच्यावर काय होतील. हा जर विचार केला नाही तर मला वाटतं गावगाडा पुन्हा एकदा धुमसायला लागेल. त्याचे धुम्मस आता सुरूच झालेले आहे. मराठा आरक्षणामुळं मराठा विरुद्ध ओबीसी असं एक सामाजिक चित्र आपल्याला दिसायला लागलं. दोन्ही बाजूचे नेते राजकारण करायला लागले. एक बाजू म्हणाले ओबीसी शिवाय तुम्ही कसे निवडून येता आम्ही हे पाहतो. दुसरी बाजू म्हणाली आम्हाला जे पाहिजे ते आम्ही मिळवणारच. तिकडे आदिवासीच्या रिंगणात जायला धनगर समाज आतुर झालेला आहे आणि आदिवासीचा त्यांना विरोध आहे. इकडे SCच्या राखीव जागामध्ये ABCD category केलेली आहे. त्याच्यामुळं स्वाभाविक पूर्वीचे महार आणि आत्ताचे बुद्धिस्ट आणि मांग ह्यांच्यात एक फळी तयार होणार आहे. ही फळी वाढत गेली की ती बुद्धिस्ट आणि चर्मकार यांच्यामध्ये तयार होणार आहे, जसे कर्नाटकात ती झालेली आहे. आरक्षणाच्या निमित्ताने ही जर सामाजिक वीण विस्कटायला लागली तर ती पुन्हा विणायला प्रचंड कालावधी जावा लागेल, कारण एका रात्रीत ती विणली गेलेली नाही आहे. तिला बुद्धाची परंपरा आहे, तिला फुल्यांची परंपरा आहे, तिला शाहू महाराजांची परंपरा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची परंपरा आहे. आणि ह्या सगळ्या जातीने ह्या विचाराला प्रमाण मानून आपल्या आपल्या ज्या जाती आहेत ते सौम्य केल्या होत्या आणि गळ्यात गळा घालायला सुरुवात केली होती. ह्या सगळ्या घटना घडामोडीनंतर या गळाभेटी किती होतील, कशा होतील, कुठे होतील, त्या सच्चेपणाने होतील काय राजकीय व्यवहारापोटी होतील की सामाजिक बदलापोटी होतील, असे असंख्य प्रश्न आपल्यासमोर आहेत. हे एकीकडे चालू असतानाच जरांगे पाटलांनी जी आरक्षणासाठी संघटना स्थापन केली होती तिच्यातही कायदा मंजूर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीच फूट पडली. त्यांच्यातला एक नेता म्हणाला, जरांगे पाटील हेकेखोर आहेत, ते समाजाला फसवतायत, ते भलतंच काहीतरी बोलतायत. तर त्याला प्रत्युत्तर देताना जरांगे पाटलांनी नेहमीप्रमाणे आपली स्टाईल वापरली. त्यांनी या नेत्यावर महिलांच्या भानगडीचे आरोप केले. कुणीतरी ह्या नेत्याला सत्ताधाऱ्यांच्याकडून नाचवते असे आरोप केले. हे सगळं चालू असतानाच एका महिलेनेही जरांगे पाटलांच्यावर आरोप केले आणि त्या महिलेने सांगितलं की जरांगे पाटील कोणाचेही ऐकत नाहीत, फक्त एका मोठ्या नेत्याचं ऐकतात आणि ते म्हणजे शरद पवार. यांनी महाराष्ट्राला येडं बनवलं असा त्या बाईने शब्दप्रयोग केलेला आहे. एक मोठी संघटना, आपल्या मागणीसाठी लढाऊ आक्रमक बनलेली संघटना पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे तडे जाण्यास कारणीभूत ठरावी हे सुद्धा काही बरोबर नाही आहे. त्यामुळे अनेक पडसाद ह्या निर्णयानंतर आपल्याला दिसणार आहेत, त्यातले काही दिसायला लागलेले आहेत. ते राजकारणात उमटतील, येणाऱ्या निवडणुकीत उमटतील, विधानसभेत उमटतील, अजून काय काय तरी होण्याची शक्यता आहे. या सर्वांचा गंभीर विचार करण्याचं कष्ट आता कुणी घेत नाही. मला वाटतं तुम्ही ओबीसी असाल तुमच्या घरात असा, तुम्ही मराठा असाल, तुम्ही बुद्धिस्ट असाल तुमच्या घरात असा, पण घर सोडून जेव्हा तुम्ही बाहेर याल तेव्हा आपल्या प्रियांबलमध्ये दिलेले तीन क्रांतिकारी शब्द तुम्ही वापरा. ते शब्द म्हणजे आम्ही भारतीय लोक, ज्याची सुरुवातीला ज्याचा मी आता उच्चार केलेला आहे. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही भारतीय लोक टिकवायचं आहे, पडेल ती किंमत देऊन टिकवायचं आहे. ते टिकवण्याच्या आड अशा गोष्टी जर येत असतील तर केवळ सत्ताधाऱ्यांनीच नव्हे, कारण सत्ताधाऱ्यांना याच्याशी काही देणं घेणं नाही, त्यांच्याशी त्यांचं देणं घेणं मतपेट्यांशी आहे. कोणत्या परिस्थितीत ह्या चळवळी चालू आहेत, कोण आपल्याला प्रवृत्त करतं हे आंदोलन करायला, आंदोलनाच्या यशानंतर आपल्याला मिळणार काय आहे, आपल्या लाभाच्या मर्यादा काय आहेत, ह्या लाभांचं आयुष्य किती आहे, ह्या लाभांचा आकार किती आहे, जागतिकीकरणाच्या, खाजगीकरणाच्या, कंत्राटीकरणाच्या, यांत्रिकीकरणाच्या प्रक्रियेमध्ये ह्या नोकऱ्या किती काळ टिकणार आहेत. रोज नोकऱ्या कमी होतानाचे आकडे ऐकतोय आणि सत्ताधारी तुमचा हा प्रश्न मिटवण्यासाठी तुम्हाला राखीव जागांच्या रिंगणामध्ये ढकलण्यासाठीची चढाओढ करतायत.
खरंच समाजाचं हित याच्यामध्ये आहे की राजकारणाचं हित आहे की सत्ताधाऱ्यांचा नाकर्तेपणा आहे? असे काही प्रश्न मी तुमच्यासमोर उपस्थित केलेले आहेत. मला खात्री आहे की व्हिडिओ लांब झाला म्हणून तुम्ही ते मध्येच बघायचं बंद करू नका, कारण हा आपला यूट्यूब जे आहे हे विचार प्रवर्तक आहे, हे प्रबोधन प्रवर्तक आहे, एकामेकाला विश्वासात घेण्यासाठी आहे, हे संवादाला प्रवृत्त करणार आहे. त्यामुळं बाकी व्हिडिओ पाहताना तुम्ही जे काही नियम प्रमाणं काही वापरता तशी प्रमाणं तसे नियम अशा गंभीर विषयावरचे व्हिडिओ पाहताना वापरू नयेत, एवढंच मी सांगतो. आणि धन्यवाद. आम्ही भारतीय लोक.